नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र नंदिनीचं अपहरण झालेलं असतं आणि वसुंधराला मात्र रम्याचं लग्न पार्थसोबत लावून द्यायचं असतं, परंतु रम्याचा आईविषयी गैरसमज होतो आणि ती लग्न मंडपातनं कुठेतरी निघून जाते. त्यामुळे आता काव्य आणि पार्थचं लग्न होतं. त्यानंतर मात्र नाईलाजाने नंदिनी आणि जीवाचं सुद्धा लग्न होतं. आता आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे की मिलिंद गवळी हे अभिनेते आता आपल्याला या मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे, ज्यांना आपण पहिले आई कुठे काय करते या मालिकेमध्ये अनिरुद्ध या भूमिकेमध्ये बघत आलेलो आहे. ते मात्र आता या मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. या भूमिकेमध्ये त्यांचं नाव असणार आहे यशवंतराव भोसले. हे मात्र आता समाज कल्याण मंत्र्याची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे आणि मात्र त्यांची ही भूमिका खूपच वेगळी असणार आहे आणि प्रेक्षकांना ती भरभरून आवडणार सुद्धा आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमधल्या मिलिंद गवळी यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यांच्या भूमिकेबद्दल उत्सुक आहात का? हे कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की कळवा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.